नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 मे सकाळचे 9:15 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं तर आता राज्यात स्थानिक अस्थिरता आहे, कारण ढग कोणत्याही दिशेने जवळपास जात आहेत, ते बऱ्यापैकी भागांमध्ये ढग दक्षिणेकडून उत्तर पश्चिम दिशेने जाताना दिसत आहेत आणि ह्यात बाष्पही आहे आणि त्यामुळे राज्यात पाऊसही सक्रिय आहे. आणि सोबतच सकाळचं जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर रत्नागिरी शहराच्या आसपासच्या भागांमध्ये किनारपट्टीला पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भाच्या उत्तरेकडील भागांमध्ये मात्र पावसाचे ढग सध्या नाहीत. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर साधारणतः आज नाशिक, पुणे, सातारचे उत्तर भाग, सोलापूरचे उत्तरेकडील बऱ्यापैकी भाग असू शकतात. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी होण्याची शक्यता दाट आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले भाग, धुळे, नंदुरबारचे भाग असतील, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, चंद्रपूर या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होईल. तसेच पालघर, ठाणे, रायगडच्याही पूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यताही दिसत आहे. आणि त्यानंतर राहिलेला जो भाग असेल बुलढाण्याकडे सुद्धा गडगडाट आणि पाऊस थोडासा अपेक्षित आहे. राहिलेला भाग अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि मुंबई शहर, उपनगर या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट किंवा हलका पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर जर आपण तालुके पाहिले तर आज वाईच्या आसपास पावसाची शक्यता आहे. पुणे शहराच्या आसपासही थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, राहुरी या ठिकाणी सुद्धा पाऊस होईल. सिन्नरमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. देवळा, सटाण्याच्या आसपासही पावसाची शक्यता ही आज दिसते. इकडे बीडमध्ये पाटोद्याकडे पावसाचा अंदाज आहे. सोलापूरमधील करमाळा, बार्शी आणि धाराशिवमधील परांडाच्या आसपास, भूमच्या आसपासही पावसाचा अंदाज आज दिसतोय. त्यासोबत वाशिममध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. मंगरुळपीरच्या आसपास पाऊस होऊ शकतो. लातूर, नांदेडचे दक्षिणेकडील निलंगा, शिरूर अनंतपाळ, तसेच इकडे देगलूर या ह्या जे काही दक्षिणेकडील भाग आहेत या ठिकाणी पावसाचा अंदाज दिसतोय. बाकी इतर तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण ज्या तालुक्यांचे नाव घेतले त्या ठिकाणी शक्यता थोडी अधिक दिसते. या ठिकाणी फुलंब्री, कन्नड याही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.